T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार मनपा शाळा उंड्री येथे माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त आदरांजली वाहण्यात आली. तसेच नवीन बदली होऊन झालेल्या मनपा शिक्षकांचं स्वागत आणि जिल्हा परिषद शिक्षकांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. शिक्षकांनी केलेल्या कामाची पोच पावती म्हणून सर्व शिक्षकांचा उंड्री गावातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी सरपंच सुभाष बापू टकले हे लाभले, तर जिल्हा परिषद सदस्य स्वातीताई टकले, शासननियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष जयश्रीताई पुणेकर, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष वसंतराव कड, उत्तम फुलावरे, शशिकांत पुणेकर, कुंडलिक पुणेकर, अनिल शेठ कानेडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुभाष टकले आणि राजेंद्र भिंताडे आणि इतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि शाळेची माहिती दिली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शिक्षकांचा सत्कार घेण्यात आला. निरोप समारंभ प्रसंगी बदली होऊन गेलेले Kumbharkar sir, Shinde sir, Athawale madam यांनी आपले अनुभव आणि मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री नामदेव जगधणे सर यांनी केले आणि विकास बांगर यांनी आभार मानले. कार्यक्रमाला माजी मुख्याध्यापिका अलका ननावरे, उपशिक्षिका सुवर्णा सिदवाडकर, प्रियंका लोंढे, उपशिक्षक नामदेव खांडेकर, अमोल दळले, घनश्याम अणभुले, गोरख थोरात, विकास बांगर, शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.